सह्याद्री डिजिटल, आवाज सामान्य जनतेचा.
सरपंच संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मारेकऱ्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे, वाल्मिकी कराडला फाशी झालीच पाहिजे अशा घोषणा देत पुण्यात लाल महाल ते जिल्हाधिकारी कार्यालय जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. हजारो नागरिकांनी मोर्चात सहभागी होत पुणे शहर घोषणांनी दणाणून सोडलं होतं. सरपंच संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. बीड हा दहशतीचा बालेकिल्ला झालाय. कराडसारखे अनेक नामचीन गुन्हेगार मोकाट फिरतात. संतोष देशमुख यांची अत्यंत वाईट प्रकारे हत्या करण्यात आली आहे. यामध्ये कराडचा हात आहे, त्याला कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी नागरिकांनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. कराडला सध्या नुसती अटक करण्यात आली आहे, पण पुढची काहीच प्रक्रिया होताना दिसत नाही. बीडच्या प्रकरणाला सरकारनं गांभीर्यानं घ्यावं अशी विनंती यावेळी उपस्थित नागरिकांनी केली आहे. वाल्मिकी कराडच्या फोटोला मारले जोडे. पुण्यातील जन आक्रोश मोर्चामध्ये नागरिक आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. नागरिकांनी कराडच्या फोटोला जोडे मारून निषेध व्यक्त केल्याचं दिसून आलंय. जय भवानी, जय शिवाजी अशा घोषणा देत नागरिक आंदोलनात आक्रमक झाले होते. कराडच्या फाशीसाठी आंदोलन सुरूच राहील असा इशाराही नागरिकांनी दिलाय. वाल्मिक कराडला अटक झाली पाहिजे, परंतु त्याला तुरुंगात VIP treatment दिली जात असल्याचा आरोपही नागरिकांनी यावेळी केलाय. बिहारचा झालाय महाराष्ट्र, बाप तो बाप होता है असे स्टेटस कराडचे समर्थक ठेवतात. नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण होऊ लागलंय. बीडमध्ये हे गुंड कमरेला बंदूक लावून फिरतात. बिहारपेक्षाही महाराष्ट्राचा कायदा सुव्यवस्था वाईट झाली आहे. राज्य सरकारने याकडे गांभीर्यानं लक्ष देण्याची मागणी केली आहे. अशा गुंडगिरीनं सामान्य माणूसही दहशतीखाली जगत असल्याचं उपस्थित नागरिकांनी सांगितलंय.